नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. होळीच्या आणि धुलिवंदनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर होळी विशेष कृष्णाची सुंदर आणि धडाकेबाज अशी गवळण आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन भजनांची, गवळणींची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरते या गरगर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरती या गरगर. लोणी आलेल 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 यान खाल्ले वरच्यावर. लोणी आलेल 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 यान खाल्ले वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्ले वरच्यावर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरते या गरगर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरते या गरगर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्ले वरच्यावर. लोणी आलेल आलेल आले गयान खाल्ले वरच्यावर. लोणी आलेल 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 सार खाल्ले वरच्यावर. पहाटे उठून मी लवकर केला सडा सारवण सार. पहाटे उठून मी लवकर केला सडा सारवण सार. होता मथुरेचा बाजार यान खाल्ले वरच्यावर. होता मथुरेचा बाजार यान खाल्ले वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्ले वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्ले वरच्यावर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरते या गरगर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्ले वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्ले वरच्यावर. घुसळीता तांबड फुटल, ताक डेऱ्यात निव्वळ थोड. घुसळीता तांबड फुटल, ताक डेऱ्यात निव्वळ थोड. सासूबाईच पडलंय कोड गयान खाल्लंय वरच्यावर. सासूबाईच पडलंय कोड गयान खाल्लंय वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लंय वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लंय वरच्यावर. किती ओढू रवीचा दोर, रवी फिरते या गरगर.
किती ओढू रवीचा दोर रवी फिरतीया गरगर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लय वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लय वरच्यावर. दिस उगवून आलय वर दार उघडून बघतो चोर. दिस उगवून आलय वर दार उघडून बघते घर. डेऱ्या मागे लपलाय चोर गयान खाल्लय वरच्यावर. डेऱ्या मागे लपलाय चोर गयान खाल्लय वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लय वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लय वरच्यावर. किती ओढू रवीचा दोर रवी फिरतीया गरगर. किती ओढू रवीचा दोर रवी फिरतीया गरगर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लय वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लय वरच्यावर. जनी म्हणे नंद किशोर याने ठकविले लहान थोर. जनी म्हणे नंद किशोर याने ठकविले लहान थोर. राधा विनविते जोडून कर गयान खाल्लय वरच्यावर. राधा विनविते जोडून कर गयान खाल्लय वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लय वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लय वरच्यावर. किती ओढू रवीचा दोर रवी फिरतीया गरगर. किती ओढू रवीचा दोर रवी फिरते या गरगर. लोणी आलेल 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 सार खाल्लय वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लय वरच्यावर. लोणी आलेल आलेल सार गयान खाल्लय वरच्यावर. धन्यवाद.